राम मंडळी, तुमच्या सर्वांचे ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल. तर आज खूप लेट झाला, व्लॉग सुरूच नाही केलेला. तर म्हटलं चला आत्ता व्लॉग शूट करूया. जे काही गोष्टी असतील, ज्या काही थोड्याशा चांगल्या गोष्टी तुमच्याशी मी शेअर करू शकते, तर त्या तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करावा म्हटलं आणि व्लॉगला सुरुवात करते मी. तर आत्ता तुम्हाला मी दाखवते, बाहेर मुलं खेळतात माझे. इथे स्वराज खेळतोय,
थांब, मी आलो खाली. ती गेलं खाली बॉल आणायला.
इथं पिल्लू खेळतोय. पिल्लू बरोबर अजून काही मुलं आहेत खेळायला आणि त्याला इथेच खेळायला सांगितलेलं आहे. आणि स्वराज आणि बाकीची मुलं बाहेर खेळत आहे. तर माझ्याकडे थोडासा वेळ होता सगळे कामं आटपल्यानंतर, तर म्हटलं इथे दळण करून घ्यावा, कारण खूप दिवस झालं बाजरीचं पीठही नव्हतं आणि गव्हाचं देखील दळण संपत आलेलं होतं. या आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की गव्हाचे आणि बाजरीचे पीठ मी वेगळ्या गिरणीतून दळून आणलेलं, कारण जिथे मी जाते तिथे त्या ताईंचं बांधकाम चालू होतं घराचं, आणि मग मी त्या वेगळ्या गिरणीतून दळून आणलं तर पिठाचा पूर्ण नाश झालेला. बाजरीचं पीठ एकदम चिकट झालेलं आणि गव्हाचं पीठ उंडा मळतानाही तो एक जागी होत नव्हता, सारखा तुटायचा. तर असं ते पीठ मला संपवता संपवता नाकी नऊ आलं. फायनली ते पीठ आता थोडंसं राहिलेलं आहे. तर येथे मी बाजरीचं दळण करत आहे. तर बाजरीचं दळण मी फक्त एक किलोच देते दळायला, कारण आम्ही फक्त संध्याकाळीच भाकरी करतो, टिफिनवरती भाकरी खायला चांगली लागत नाही. मग मी फक्त संध्याकाळीच करते आणि बाजरीचं पीठ लवकर कवळतं किंवा खराब होतं, त्यामुळे मग ते कमी दळून आणलेलं चांगलं. आणि ही बाजरी मी सगळी गावावरून निसून वगैरे आणलेली आहे आणि मम्मीनं त्यात पावडर वगैरे सुद्धा कालून दिलेली आहे. तर निसलेले आहे तरी पण मी पुन्हा एकदा तिला व्यवस्थित निसून घेते, का तर एखादा अर्धा खडा राहतोच आणि ती जी पावडर आहे ती सुद्धा चाळल्यानंतर चाळणीतून गळून वगैरे जाते. तर मी इथे बाजरी निसते पहिल्यांदा. मच्छरदाणी आहे, मच्छर आहे सगळे. काय म्हणतो आमचा स्वराज तुमच्या दीदीला? काय म्हणतो?
टकला.
टकला म्हणतो.
आ, टकला नाही, टकली. ऐ, टकली उनक्या.
ती टकली आहे तुम
टकला टकली म्हणते. दे दे दे.
तुमची दीदी टकली आहे का? तुमची दीदी टकली आहे? नाही आहे ना?
तू काय लहान पोर आहे का?
दीदीला केस आहे ना डोक्याला, मग कस काय टकली दीदी?
तू ये तू मारू खाली, ठीक आहे?
दीदी टकली नाही.
तिथे बस बस. सोडा.
स्वराज म्हणतोय, स्वराज तू नको लय जज करू. या भाऊ या, या भाऊ या.
आज बाय बस. मारा बस.
अरे कुठं बसन तो? मागं तो डोक्यावर बसेल का?
माझे बाबा याला माडी सुद्धा नाही खाली दे. बोल कसं मारीन मग इधर लो. अरे बाबा, तू छोटे इधर है, छोटे. अगं बाई, मम्मी ये बघ ना, अ, छोटे है तू, छो- छोटे इधर, तू छोटे इधर. अरे बाबा, तू छोटे इधर.
तुला राग आल्यावर कसा करतो बाळा तू? राग आल्यावर कसा करतो?
मारतो.
मारतो तू राग आल्यावर?
लागणार नाही पण.
ना तो तुमच्या घरी हा मग जाईल.
हम्म.
थोड्या वेळ खेळू दे.
मम्मी, मग पोरांना ते लहान पोरांना मागं बसायचंय.
अरे ला माग बसल्यावर त्यांना बो
अरे मोठे पोर आहे.
लय आबाळा लागलास तू मोठा.
अगं बघ, सरक शिवा.
स्वराजने खूप सारे मुलं गम जमवले होते आणि आमची गॅलरी छोटी आहे, तरी पण म्हटलं असू दे इथंच खेळ. तर मुलांचा आरडाओरडा चालला होता म्हणून थोडा वेळ त्यांच्याकडे जाऊन बसलेली. आणि आता पुन्हा इथे बाजरी निसून झाल्यानंतर मी ती व्यवस्थित चाळणीने चाळून घेत आहे. तर आता येथे जवळपास बाजरीचं दळण झालेलं आहे माझं करून व्यवस्थित. तर ॲक्च्युली ही बाजरीची चाळण नाही, ही गव्हाची चाळण आहे, पण माझ्याकडे एवढी एकच चाळण आहे. तर त्याच्यातून थोडीशी जी बारीक बाजरी आहे ती गळती, तर पण ठीक आहे. मी ती जी बारीक बाजरी गळलेली असते ती पण स्वच्छ करून काढते व्यवस्थित, ती टाकून वगैरे काही देत नाही. तर अशा प्रकारे बाजरीचं दळण करून झाल्यानंतर मग मी स्वराजचा खेळ बंद केला, कारण त्यांचे भांडणं व्हायला लागलेले आणि त्याचा दुपारी मी काही अभ्यास घेतलेला पण काही स्टडी बाकी होता. तर मग मी त्याला इथे जवळ बसून मी पुन्हा गव्हाचे दळण करायला घेतलेले आहे. आणि गव्हाचे दळण मी आठ दिवसात किंवा पंधरा दिवसात आम्हाला पाच किलो लागतं, तर मी पाच किलोच दळायला देते एका वेळेस, कारण गव्हाचे पीठ थोडे जास्त दिवस जरी राहिले तरी ते खराब होत नाहीत, त्या तुलनेत बाजरीचे पीठ लवकर खराब होऊन जाते. तर मी येथे स्वराजचा अभ्यास घेत आहे, त्याला शिकवतही आहे. स्वराजला आम्ही हळूहळू वाचायला सुद्धा शिकवतो इंग्रजी, त्यामुळे मी त्याच्याकडून क्वेश्चन वगैरे सगळं रीड करून घेत होते आणि तोही येथे वाचत होता. जे काही त्याला मोठे वर्ड्स येत नाहीत ते मी त्याला येथे सांगत होते आणि येथे मी त्याचबरोबर दळण देखील क करत होते. तर या आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दोन तीन वेळा सांगितलं, कारण गव्हामध्ये खूप सोंडा झालेला आणि तो मी नीट करून उन्हात वाळून देखील आणलेले, तरी पण त्यामध्ये थोडासा सोंड्या होताच. तर चला म्हटलं असू दे, आता किती त्याच्या पाठी प पळायचं, तर म्हटलं थोडेसे गहू पुन्हा मम्मीला देऊयात, म्हणजे ते लवकर संपून जातील कीड लागायच्या आधी बऱ्यापैकी. तर मी येथे हे सुद्धा गहू गावावरून निसून वगैरे सगळे आणलेले, पण त्यांना किडा लागलेला, त्यामुळे त्यात एकदा दोनदा पावडर कालवलेली आणि एखादा अर्धा खडा असतोच, कारण मम्मीने दळण वगैरे करून दिलेलं तेव्हा मी जॉबला जायची म्हणून ती मला सगळं गावाकडनं धान्य निसून द्यायची. तरी पण मग ती बोलली की एकदा तरी तो हात मारत जा, कारण मला दिसतं ना दिसतं एखादा अर्धा खडा असतो. तर मी इथे दळण करून घेत आहे गव्हाचे सुद्धा आणि त्याचबरोबर स्वराजचा. आता ॲक्च्युली गव्हाचं दळण मी ह्या पिशवीतच ठेवते, याचे कारण म्हणजे असे की गव्हाचं पीठ डब्यात होतं थोडं आणि मी जेव्हा दळण दळायला देते त्यावेळेस डबे स्वच्छ घासून त्यामध्ये धान्य भरून मगच दळायला देते.
तर इथे गव्हाचं पीठ मला जे काही थोडं होतं ते वेगळ्या बॅगमध्ये काढून ठेवायचं होतं आणि त्यानंतर डब्बा स्वच्छ घासून मग त्यामध्ये मी दळण टाकणार होते. तर अशा प्रकारे माझे गहू निसून झालेले आहे. तर इथे मी एकदा गहू देखील चाळणीने स्वच्छ चाळून घेते. जो काही बारीक कचरा किंवा जी काही भुकटी पावडर असतो तर ती चाळणीतून गळून जाते आणि गहू अजून स्वच्छ दिसतात. तर स्वराजला इथे मी स्पेलिंग विचारत होते आणि तो इथे मला सांगत होतो. तर अशा प्रकारे भरपूर साडेसहा वाजत आलेले होते, खूप उशीर झालेला होता. आणि दळण वगैरे झाल्यानंतर पुन्हा आपल्या संध्याकाळचं रुटीन, पूजा, जेवण वगैरे मला बनवायचं होतं. तर चला फ्रेंड्स, अशा प्रकारे मी जी काही वेळ होता त्याचा सदुपयोग केला आणि माझे जे काही काम होते उद्या करायचे ते मी आजच केले. तर उद्या जे करायचे ते आजच करा आणि आत्ता म्हणजे नंतर जे करायचे ते आत्ताच करा, तर आपलं काम नक्की पटकन व्यवस्थित होऊन जातं. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय, धन्यवाद.